तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नगर परिषद उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 1 नरखेड या ठिकाणी आनंद मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे आणि शाळेचे मुख्याध्यापक पडवे सर तसेच माजी मुख्याध्यापक या ठिकाणी काळकर सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे, सरदे मॅडम सुद्धा उपस्थित आहे, त्यानंतर कावळे सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांना विचारूया की कसं काय वाटतं तुम्हाला या आनंद मेळाव्यामध्ये आल्यानंतर. सर मला सांगा, हा आनंद मेळावा दरवर्षी या ठिकाणी आयोजित करण्यात येतो का?
हा बऱ्याच वर्षापासून दरवर्षी आनंद मेळावा या शाळेमध्ये साजरा होतो आणि शाळेतील विद्यार्थ्यांसहित संपूर्ण स्टाफ अतिशय उत्साहित असतो या कार्यक्रमासाठी आणि खरोखरच हा नावानुसारच आनंद मेळावा आहे.
आणि सर विद्यार्थी खूप आनंदात दिसत आहे. आज सर्व लहान आणि मोठे विद्यार्थी या ठिकाणी आनंद मेळाव्याचा आनंद घेतात. सर्वात स्वस्त या ठिकाणी मिळतात, काय बोलाल तुम्ही? सर्वात स्वस्त वस्तू आपल्या आपल्या गावामध्ये या आनंद मेळाव्यामध्ये मिळत आहे शहराच्या तुलनेमध्ये, तर काय बोलाल याबद्दल?
लोकांना महागाई असली की आनंद वाटणार आहे का? म्हणून हे आमचे जे लहान बालक आहे ते अतिशय स्वस्तात आणि सर्वांना आनंद मिळेल अशा पदार्थ या ठिकाणी आणून सर्वांना नक्कीच नुसता या पदार्थांचाच नाही तर पैशाचा सुद्धा आनंद या ठिकाणी मिळवून देतात.
आणि या आनंद मेळाव्यामध्ये सहभागी झाला तुम्ही, तुम्हाला काय कसं वाटलं?
मी तर नेहमी आनंदितच असतो. माझाच कार्यक्रम आहे हा. <laughs>
आणि खरोखरच विद्यार्थ्यांमध्ये शालेय अभ्यासाबरोबर विद्यार्थी हा सर्व गुण संपन्न व्हावा या ठिकाणी अशाच पद्धतीचे कार्यक्रम आयोजित करण्यात येतात आणि खूप छान उपक्रम नगर परिषद उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 1 नरखेड या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी साजरे होतात. तुम्ही पाहू शकता. आणि सर्व शिक्षक आणि या ठिकाणी विद्यार्थी सुद्धा या अशा पद्धतीच्या कार्यक्रमाला सहभाग घेतात, आनंद घेतात अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचा. आणखी काही विद्यार्थ्यांशी आपण चर्चा करूया. धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली तुम्ही आजच्या आनंद मेळाव्यामध्ये. तुम्ही पाहू शकता पाणीपुरीच्या या दुकानामध्ये सर्वात जास्त गर्दी तुम्हाला दिसत आहे.
भैया हमने हमारी पानीपुरी की दुकान लगाई भैया,
सर्वात जास्त गर्दी पाणीपुरी खाण्यासाठी विद्यार्थ्यांची. बघूया किती रुपयाला पाणीपुरी आहे.
गुपचुप की दुकान लगाई हमने, पानीपुरी है हमारे पास, भेल है, भेलपुरी है और समोसा भेल है, बहुत कुछ है हमारे पास.
गावामध्ये सर्वात जास्त विकला जाणारा हा पदार्थ.
भैया आपका कितने रुपए का धंधा हुआ सुबह से?
100 रुपए का।
भैया इनका 100 रुपए का धंधा हुआ बोलते सुबह से, 300 का होगा बोलते, पैसा कमा रहे क्या मस्त?
देखिए सिर्फ 1 घंटा 300 रुपये उनका धंधा हो गया. अभी सिर्फ 1 घंटा हुआ प्रोग्राम शुरू होने में.
और सुमित भाई क्या कमाए आपके यहाँ सुबह से लेकर रात तक? रात होने की है, फिलहाल तो अभी 200 रुपए का धंधा हुआ है और चालू है।
इनका तो 200 रुपए का धंधा हुआ बोलते सर अभी तक. पैसे देख लो, इधर आओ जरा सा, पैसे दिखा दो अपने, पैसे दिखा, पैसे दिखा, देखो पैसे देख लो. चलो और हम और कुछ देखेंगे आगे जाके, चलिए.
आणखी पाहूया काय काय आहे आनंद मेळ्यामध्ये. सर्वातीला मी तुम्हाला एक नजारा दाखवतो आहे आनंद मेळ्याचा, तुम्ही पाहू शकता.
तेजस दादा तुम्ही काय बोलन का?
दिसताय तुम्हाला या ठिकाणी. या ठिकाणी काही शाळेचे विद्यार्थी आपल्या ठिकाणी या ठिकाणी जमलेले आहे, आपण त्यांना विचारूया. बेटा, या आनंद मेळाव्यामध्ये काय काय घेतलेलं आहे तू?
आम्ही ना गुपचूप घेतले, इडली घेतली आहे, अप्पे अप्पे, ढोकला.
आणखी अप्पे घेतलेले आहे, आणखी बालुशाही, बोरं खाल्ली का?
बोर नाही खाल्ले.
बोरं नाही खाल्ले? नाही आवडत का बोरं?
नाही. नाही.
लहानपणी खाल्ले होते ना, मग आता लहानच आहे ना, खायला पाहिजे की नाही?
हो. हो.
मग मोठ्यापणी मिळणार नाही. आणखी काय काय घेतलं बेटा?
तिखट.
तिखट, झुणका भाकर घेतली का?
समोसा.
समोसा घेतला?
तिखट घेतले.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सर्वच या मुलांनी घेतलेला आहे विकत या ठिकाणी खाण्यासाठी.
वडा, साबुदाणा वडा.
आणखी काही विद्यार्थ्यांना आपण विचारूया. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी शाळेच्या विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावर किती आनंद दिसत आहे सकाळच्या वेळेला. खूप आनंदित आहे. आनंदमय आल्यानंतर मला सांगा, तुम्ही काय काय घेतलंय खाण्यासाठी?
आम्ही आलू पोंगा घेतला आहे, समोसा आणखी उसळ, हे सगळं काही घेतलं आहे.
आणखी स्वस्त आहे का महाग आहे? स्वस्त आहे.
हो.
पाणीपुरी खाल्ली का?
हो.
कशी वाटली पाणीपुरी?
छान, एकदम छान.
आणि हा शाळेतील आनंद मेळावा तुम्हाला कसा वाटला?
खूपच छान, खूपच.
तुम्ही काही वस्तू बनवल्या का?
नाही.
फक्त खाण्यासाठी आले, आनंद घेण्यासाठी आले?
हो. आम्ही दहावीवाले आहो ना, म्हणून नाही बनवलं.
नाही का?
हो.
पण लहानपणी बनवलं असेल ना शाळेत होते तेव्हा?
हो. हो.
तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी दहावीच्या विद्यार्थिनी आपल्यासोबत जोडलेले आहे आणि खरोखरच किती आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. आणि हे त्यांचं महत्वाचं वर्ष आहे शाळेचं, तरी पण ते किती एन्जॉय करताय. आणि काही दिवसानंतर त्यांची परीक्षा या ठिकाणी सुरू होणार आहे. मला सांगा, तुमचा अभ्यास झालेला आहे का सर्वांचा? तुम्ही पाहू शकता किती जोश त्यांच्या आवाजामध्ये दिसत आहे. खरोखरच शाळेचे हे सर्व दिवस त्यांना नक्की आठवेल आणि या आनंदामध्ये सहभागी झाले आहे. तुम्ही पाहू शकता शाळेच्या आठवणी या कधीही विसरणार नाही. आणि हे त्यांचं या शाळेतलं शेवटचं वर्ष आहे. मला सांगा, दहावी नंतर तुम्ही या शाळेला विसरणार तर नाही ना? लहानपणीची शाळा, लहानपणीच्या आठवणी राहतील नक्की?
हो.
सरांना मॅडमला विसरणार तर नाही ना?
नाही.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नाही म्हणतात. आणखी पाहूया. तुम्ही पाहू शकता विद्यार्थ्याचे आनंद चेहऱ्यावर किती आनंद दिसत आहे या ठिकाणी. खरोखरच हा आनंदमय त्यांच्यासाठी आनंदमय होत आहे. आणखी आपण पाहूया विद्यार्थ्यांनी काय काय या ठिकाणी बनवलेलं आहे. चला पाहूया. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पकोडे या ठिकाणी या मुलींनी बनवलेले आहे. खरोखर घरी आपण कधी पकोडे खाल्ले असेल. बेटा, किती रुपये प्लेट आहे पकोडे?
10 रुपये प्लेट, 10 रुपये प्लेट.
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 10 रुपये प्लेट पकोडे आहे. आणखी आपण थोडं समोर जाऊया आणि पाहूया. उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 1 नरखेड या ठिकाणी हा आनंद मेळावा भरलेला आहे. तुम्ही पाहू शकता.
अबे चेंगण.
शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी खूप मजेत आहेत, आनंद घेत आहे या आनंद मेळाव्याचा. आणि खरोखरच तुमच्या शाळेमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा आनंद मेळावा जर भरत असेल तर नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. आणि तुमच्या शाळेमध्ये सुद्धा काय काय वस्तू तुम्ही बनवल्या ते सुद्धा आम्हाला कमेंट करून कळवा. आणि तुम्ही कुठल्या शाळेत शिकले हे सुद्धा आम्हाला कमेंट. तर मित्रांनो, नरखेड या गावातील शाळा क्रमांक 1 या ठिकाणी भरलेला हा आनंद मेळावा तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. आणि हो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला एकाच चॅनलवर पाहायला मिळतील. धन्यवाद.